तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कोणत्या प्रभागात आहेत?
मी अनिल कमल खराडे, मी राहतोय सातवी गल्ली, खामकरमळा.
हम्म. आणि तुमच्या प्रभागात काही विकास कामं झाल्यात काय?
तर जयसिंगपूर गाव चांगलं आहे असं आहे.
हां हां.
नाही नाही, तसं नाही, खोटं बोलणार नाही. आम्ही इथं बाजारात बसतोय, आम्हाला काय त्रास बिरास काय नाही कोणाचं काय.
काय वाटते, जयसिंगपूरमध्ये कुणाची सत्ता येईल, काय वाटते तुम्हाला? राजकारणात कोण येईल?
राज करणार आम्ही सांगू काय, राज करणं म्हणजे आमचं यड्रावकर राजकरणं आहे.
हां हां
आम्हाला काय कधी दुखवलं नाही त्यांनी, काय नाही.
हां.
आम्ही काय बोलील ते त्यांनी खरं केल्यात, ठेवल्यात. आम्हाला इथं बाजार द्या म्हटल्यावर बाजार दिल्यात, सगळं दिल्यात, काय नाही असं त्यांचं तक्रार.
तुमच्यासाठी काय अजून काही कामं केलेली आहेत का त्यांच्या माध्यमातून?
कामं म्हणजे आम्ही मागील ते देतात त्यांनी, त्यांनी काय नाही म्हणत नाहीत असं नाही. आम्ही मागील ते त्यांच्या हक्कानं आम्ही मागायला जातोय, त्यांनी हक्कानं मग आम्हाला दिलेलं आहे. हेच बाजार पाहिजे, इथंच राहणार आम्ही, दुसरं कुठं जाणार नाही असं सांगितलेलं आहे त्यांना.
मग नगराध्यक्ष कोण होईल?
नगराध्यक्ष आहेत की आमचं स यड्रावकर संजय पाटील.
म्हणजे संजय पाटील यादव त्यांनीच होणार.
हां,
लोकांच्यातनं मतदान मिळणार काय त्यांना?
मिळणार मिळणार. त्यांनी कामं केल्यात म्हटल्यावर त्यांना मिळणार शंभर टक्के.
तुमच्या वार्डातले नगरसेवक कोण आहेत?
आमच्या वार्डातलं नगरसेवक खामकर साहेब आहे, बजू खामकर आहे.
त्यांनी काही कामं केलेत काय?
त्यांनी पण केल्यात. आम्ही कुठं त्यांनी उभा करतो, त्यांनी उभारत्यात, आमचं चौकशी करत्यात, आमचं कामं त्यांच्याकडं होतंय सगळं. कवा नाही म्हटले नाही, कुठल्या पण गोष्टीला हाक मारलं त्यांनी हजर होत्यात, नाही असं म्हटले नाहीत. आणि ह्यांनी पण नाही म्हटली नाहीत आम्हाला, त्यांनी पण हजर झाल्यात, ह्यांनी पण हजर झाल्यात. दुसरं कोण नाही आम्हाला आलं पण नाही, विचारलं पण नाही, काय नाही.
मग ते पुन्हा निवडून येतील काय?
येणार की खामकर साहेब आमच्या अहोरात्रीचं ये आला तर हाक मारलं तर पण आमच्या दारात घरात येतोय तो, नाही म्हणत नाही, येतोय तो आमच्या घरातच येतोय. आम्ही गल्ली सगळी त्याच्या बाजूनं राहणार, त्यांच्या बाजूनं पण राहणार. कोणाचं यड्रावकरच्या साहेबांच्या मध्ये त्यांच्या पण ह्याच्याकडे राहणार आम्ही. त्यांनी पण आम्हाला दुखिलं नाही, आम्ही पण त्यांना दुखिलं नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.